आपल्याला त्रास कधीपासून होत आहे?
दोन महिने.
एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
मुव्हेबल पाय करता याला.
वाटतोय काय फरक?
हां, थोडा कमी भाग आलाय.
आलाय. बस. बसला. बस बस. आपल्याला त्रास कधीपासून होत आहे?
मला जवळजवळ अगोदर होता, पण मध्ये गॅप पडल्यावर पुन्हा बरं वाटलं आता.
अगोदर कधीपासून चालू झालता?
दोन दोन महिने जवळपास आहे.
आणि सुरुवात कधीपासून झालती ह्याची?
दहा पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष झालं.
हो.
हम्म? परत मग दोन महिन्यापूर्वी वाढला होता त्रास. हम्म?
हम्म. मध्ये चोळल्याच्या नंतर थोडं कमी झालं होतं.
बर बर.
नंतर पुन्हा आता हे दोन महिन्यानंतर चालू झालं.
चालू झालता. आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली.
हम्म.
एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
सध्या मला मुव्हेबल पाय करता याला.
यायलाय.
हम्म.
बर बर. आणि काय करताना त्रास होता तुम्हाला? खाली बसताना उठताना त्रास होता का?
हो.
बघा एकदा खाली बसून उठून. वाटतोय काय फरक?
हां, थोडा कमी भाग आलाय.
आलाय ना?
हां.
ओके.